नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलोय माझ्या गावाला आणि कारण पण खास आहे, कारण माझ्या गावात भरले आहे जय भवानी माता यात्रा उत्सव. सोबतच इथे भरलेला आहे भव्य डांगी जनावरांचं प्रदर्शन आणि शेतकरी मेळावा. तर चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला पूर्ण दाखवतो आणि गावाचा उत्सवही तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. गावात आलो की सगळ्यात आधी आठवते ती आपली कुलदैवत भवानी माता. दरवर्षी ही यात्रा म्हणजे गावासाठी मोठा उत्सवच असतो. लहानपासून तर मोठ्यापर्यंत सगळे इथे भक्तिभावाने या उत्सवात व यात्रामध्ये सहभागी होतात. आई भवानीचे दर्शन घेतल्यावर मनाला एक वेगळीच शांती मिळते. आता मी आलोय भवानी माता मंदिरात. गावात आलो की सगळ्यात आधी इथे दर्शन घेतात. आई भवानीचं दर्शन घेतल्याशिवाय गावची यात्रा पूर्णच होत नाही. चला तर मित्रांनो, दर्शन घेऊन आपल्या पुढच्या ब्लॉगला सुरुवात करूया. यात्रेत सगळ्यात जास्त आनंद कोणाचा असतो तर तो लहान मुलांचा. हे बघा, लहान मुलांसाठी लावलेली ही पाळणे, त्यांच्या हसण्यातच यात्रेची तर खरी गंमत असते. थोडा वेळ का होईना पण ही पाळणे एक वेगळ्या दुनियेत घेऊन जातात आणि आपल्यालाही आपलं बालपण आठवून देतात. यात्रा म्हणजे आनंद सगळ्यांसाठीच असतो. इथे पाहायला मिळतात लहान मुलांसाठी खेळणी, महिलांच्या शोभेच्या वस्तू आणि घरासाठी लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी. प्रत्येक दुकानात काहीतरी वेगळंच असतं. यात्रेची खरी मजा म्हणजे खरेदी. कोणी आठवणी म्हणून तर कोणी गरज म्हणून, पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम आनंद दिसतो. या छोट्या दुकानांमध्ये दिवसभराची मेहनत आणि रात्रीचा उत्साह दोन्ही एकत्र पाहायला मिळतात. मुलांचा हट्ट आणि आईवडिलांची हसत केलेली होकार हे सगळं म्हणजे गावच्या यात्रेचं सुंदर चित्र असतं.
त्यांची काय समजला ना, गर्दी गोळा करायला.
नंबर बकेट घे दादा इकडे. ये आले, ये आले, ये आले, ये आले. बोला बोला शेठ बोला. पतंग बोला अजून. ये लाईन. सगळे थांबतो. नंबर लावा आता, लावा बोला आता, लावा पटापटा लावा. बोला शेठ. हे दोन घ्या. बोला बोला शेठ.
दोन दोन चक्री चालली.
नंबर दिया कोणाचं आहे?
का खरी.
दहावाला भेटणार, भेटणार. घ्या दादा इकडे. हे घ्या दादा.
बोलो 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 बोलो, डबल टिबल डबल टिबल.
बोला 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 इकडं. बोला बोलो भाऊ. हो.
वीस हजार आहे, बोला इकडे. चला लाव पटापटा घ्या जडपटा, लाव पटापटा घ्या जडपटा, चढ. बोला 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 बोला. पन्नासले पाचशे, पाचशेले पाच हजार आहे, दोन हजारला वीस हजार आहे. बोला, लावणार त्याला भेटणार. बोला इकडे. बोला भाऊ, बोला भाऊ, बोला भाऊ, बोला भाऊ, बोला भाऊ. ए लक्ष लक्ष बत्ती बनताय तर. चला लावणी घ्या दादा, लावणी घ्या दादा, लावणी घ्या. बोल भाऊ. चला ठेवा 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 धावाला.
काय झालं?
येताच यात्रेसाठी लावलेले हे बॅनर लक्ष वेधून घेतात. सगळीकडे उत्सवाचं वातावरण जाणवतं. याच बॅनरमधून गावकऱ्यांची एकजूट आणि यात्रेसाठी तयारी स्पष्ट दिसते. असं वाटतं की संपूर्ण गाव एकत्र येऊन या यात्रेसाठी स्वागत करत आहे. आता आपण आलोय डांगी जनावरांच्या भव्य प्रदर्शनात. इथे पाहायला मिळतात असंख्य DangiBail आणि त्यांच्यासोबत जमलेले वेगवेगळ्या गावातले शेतकरी. DangiBail म्हणजे फक्त जनावर नाही, तर ते त्या शेतकऱ्यांचं बळ असतं. त्यांची उंची, अंगकाठी, मजबूत शिंग आणि ताकद इथं स्पष्ट दिसते. इथे फक्त प्रदर्शन नाही, तर खरेदी विक्रीसाठी सुद्धा खूप शेतकरी एकत्र आले आहेत. कोणी पाहणी करत आहे तर कोणी भाव ठरवत आहे. या चर्चामध्ये अनुभव, मेहनत आणि विश्वास असतो. एक चांगला बैल शेतकऱ्यासाठी किती महत्त्वाचा असतो हे इथंच कळतं. या डांगी बैलां या डांगी बैलांमध्ये वर्षानुवर्षाची मेहनत आणि शेतकऱ्यांची काळजी दडलेली आहे. असं हे डांगी जनावरांचं प्रदर्शन गावच्या शेती संस्कृतीचा आणि शेतकऱ्यांच्या ताकदीचा खरा आरसा आहे. आमच्या या वासाळी गावचं प्रदर्शन खरंच पाहण्यासारखं आहे.
तुझा मोबाईल आहे का?
नाही घेतलं का नाही काही? गेली दिवाळी गेलता, आता चाललाय. वैर नाही, वैर हा उद्याला नेऊ दुपारा, उद्याला परवाला परवा होय रविवारी. लागला काय सरपंच?
हम्म. बैलच बैल तिकडे.
पेढे पेढे.
हम्म.
काच्या जाग्या पैसे तिकडे पिशी ठेव, पिशी ठेवली तिकडे.
मित्रांनो, आपण आलोय आता राजूर येथील शेतकरी ट्रॅक्टर हाऊसच्या दुकानामध्ये. यात्रेमध्ये रस्त्याला लागूनच हे दुकान आहे. मित्रांनो, डांगी बैलांच्या प्रदर्शनात या सगळ्या बैलांसाठी पाण्याची सोय केली आहे. टँकर आणि हौद वेगवेगळ्या ठिकाणी लावले आहेत. प्रदर्शनात पुढे आल्यावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची शेतीसाठी लागणारी साहित्यांची दुकाने बघायला मिळतात. पुढे तसेच खाण्यासाठी खूप प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. पुढे आल्यावर शेतीसाठी तसेच बैलांना सजवण्यासाठी लागणारे सामानची दुकानं तुम्हाला बघायला मिळतील. तसेच पुढे खूप फूडचे स्टॉल लागलेले आहेत.
उद्या बैलांची निवडचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी मोठा हॉल आणि स्टेज तयार केला आहे. तिथे बैलांचे जज पाहणी करतील आणि संध्याकाळी चार वाजता बक्षिसे देतील. तर मित्रांनो, तुम्ही ही यात्रा पाहिली. जर तुम्ही यावेळच्या यात्रात आला असाल किंवा येणार असाल तर कमेंट नक्की करा आणि तुमचा अनुभव नक्की सांगा. जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.